नमस्कार, मी अश्विनी. तुम्हा सगळ्यांचं सगळ्यात आधी आपल्या चॅनलमध्ये Ashwini kitchen Queen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी ना मला तुम्हाला खूप खूप धन्यवाद म्हणायचे, खूप खूप thank you म्हणायचे, कारण हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. कारण जोपर्यंत आपले पब्लिक आहेत, आपली फॅमिली आहे, YT family आहे, आपले सबस्क्रायबर आहेत, आपले व्ह्युअर्स आहेत, ते यांच्यामुळेच हे शक्य होत असतं प्रत्येक यूट्यूबरला. तर तीच गोष्ट मला मिळालेली आहे. तर हा आपला गुगल ॲडसेन्स आपल्याला मिळालेला आहे यूट्यूबकडून. तर हा गुगल ॲडसेन्स हा आपल्या कष्टाची पावती आहे. ही पावती मला मिळाली आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. तर हीच पावती मला कशी मिळाली किंवा एखाद्याला नवीन यूट्यूब स्टार्ट केलेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर मी मागच्या महिन्यामध्ये ना एक गुगल ॲडसेन्सचा व्हिडिओ अपलोड केला होता शॉर्ट. त्यामध्ये मला खूप जणांनी, खूप मैत्रिणींनी कमेंट्स केले की ॲडसेन्स कसा येतो, सबस्क्रायबर कसे वाढवायचे, मॉनिटाईज कसा करायचा, तर याची प्रोसेस काय आहे, व्ह्युअर्स वाढत नाही आहेत, आम्हीसुद्धा यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेला आहे पण आमची ग्रोथ होत नाही आहे. तर या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर सुरुवातीला आपल्याला ना यूट्यूब स्टार्ट करण्याआधी आपण मनापासून तयारी ठेवायची की मला आता सोशल मीडियावरती जायचं आहे. म्हणजे सोशल मीडियावरती आपण जे पाऊल ठेवले तो आत्मविश्वासाने ठेवायचे, कोणाच्या दबावाखाली किंवा भीतीने ठेवायचं नाही आहे. मनाची इच्छा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे आधी आत्मविश्वासाने तुम्ही ठामपणे निर्णय घ्या की मी आता सोशल मीडियावरती आले, त्यामुळे मी मनापासून हे काम करणार आहे. तरच तुम्ही कुठल्याही गोष्टीत पुढे जाऊ शकता. त्यामुळे कंटेंट निवडताना व्यवस्थित निवडा. कंटेंट हा यूट्यूबसाठी, यूट्यूब चॅनलसाठी खूप महत्त्वाचा पार्ट आहे. कंटेंट निवडा, वेगवेगळे कंटेंट, कंटेंटमध्ये विषय. आता तुम्ही यूट्यूबमधला चॅनल निवडताय, तुम्ही एखादा विषय घ्या, व्यवस्थित विषय घ्या, जी तुम्हाला कला आहे, तुमच्या आत्मसात आहे, जी कला चांगली अशी जीवनशैली आहे ती तुम्ही दाखवू शकता. तर कंटेंट निवडताना तुम्ही ब्लॉगिंग दाखवा, कुकिंग दाखवा किंवा मेहंदी आर्ट दाखवा, शिवणकाम, टेलरिंगचं आहे, योगाचं आहे, असे बरेच कंटेंट्स आहेत ते तुम्ही निवडून तुम्ही यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती, चॅनलवरती अपलोड करू शकता. त्या कंटेंटनुसार तुम्ही व्हिडिओज अपलोड करा. तर आपल्याला कंटेंट निवडल्यानंतर यूट्यूबचा हा एक रोल आहे ज्यामध्ये आपल्याला 1000चा सबस्क्रायबर आणि 4000चा वॉच आवर कंप्लीट करावा लागतो, तरच तुमचा हा चॅनल मॉनिटाईज होतो. तर त्याचा अवधी असतो 1 वर्षाचा. जर तुमचं खरंच नशीब उजळलेलं असेल किंवा नशीब खरंच खूप छान असेल तर तुम्ही 6 महिन्यातसुद्धा कवर करू शकता, किंवा एखाद्याचं नशीब खरंच खूप छान असेल तर एका दिवसातसुद्धा होतं. तर ह्या गोष्टी असतात प्रत्येकाच्या लक्षात, त्या आपल्या नशिबाने मिळत असतात, पण प्रयत्न आपण करत राहायचे. असेल की आता मी यूट्यूबमध्ये आले, यूट्यूब स्टार्ट केलं, मला आता काहीतरी इन्व्हेस्ट करावे लागेल, काहीतरी महागड्या वस्तू घ्यावे लागेल, For example tripod, mic, ring वगैरे अशा लगेच इन्व्हेस्टमध्ये जाऊ नका वस्तू घ्यायला, कारण तुमची जशी जशी ग्रोथ होईल ना त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या वस्तू प्रॉडक्टमध्ये घ्या. तर लगेच तुम्ही घेऊ नका. साध्या आपल्या स्क्रीनच्या मोबाईलमध्ये, अँड्रॉइड मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही एडिट करा, चांगला व्हॉइस ओव्हर द्या आणि लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे लगेच इन्व्हेस्ट करू नका. तर चॅनल स्टार्ट करा आणि तुमची ग्रोथ नक्की होईल. सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्ही चांगल्यातल्या चांगल्या काहीतरी कार्य दाखवण्याचा प्रयत्न करा. करताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या. शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करतो, पण लाँगसुद्धा व्हिडिओ अपलोड करायचा. लाँग व्हिडिओ अपलोड कमीत कमी आपल्याला 2 ते 3 मिनिटाचाच व्हिडिओ सुरुवातीला अपलोड करायचा असतो. तुम्ही 5 ते 7 मिनिटाचा अपलोड करत असाल तर व्ह्युअर्स आणि जे कोणते सबस्क्रायबर आहेत ते तुम्हाला लवकर बघत नाहीत, तुमचा चॅनल लवकर ग्रोथ होत नाही, लवकर बघत नाही आणि यूट्यूबसुद्धा लवकर मोनेटाईज करत नाही. त्यामुळे आपण फक्त निवडताना 2 ते 3 मिनिटाचाच व्हिडिओ एडिट करायचा आणि अपलोड करायचा. आता तुम्ही म्हणाल एका वर्षामध्ये सबस्क्रायबर तर झाले, पण वॉच our कसं काय कंप्लीट करायचा? तर तुम्ही पहिली चूक करू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचा मोनेटाईजला खूप प्रॉब्लेम होईल. तर आपण व्हिडिओज अपलोड केल्यानंतर आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये आपला व्हिडिओज कधीच पाहायचा नाही आहे. तर आपण व्हिडिओज अपलोड केल्यानंतर एखाद्या दुसऱ्याच्या दाखवू शकता किंवा शेअर करू शकता. शेअर करूनसुद्धा आपण वॉच ओव्हर कंप्लीट करू शकतो. तर या गोष्टी आहेत जेणेकरून आपला हा वॉच टाईम आहे तो कवर होतो. आता विषय येतो एडिटिंगचा. आता एडिटिंग करतानासुद्धा खूप छान पद्धतीने एडिटिंग केलं, तुम्ही चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुमचे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत ना, ते बघतात. त्यामुळे एडिटिंग व्यवस्थित करा, थंबनेलसुद्धा व्यवस्थित द्या. आपण व्हिडिओ बघण्याच्या आधी जो फोटो येतो त्याला थंबनेल म्हणतात, तो थंबनेल तुम्ही व्यवस्थित द्या, जेणेकरून तुमचा हा थंबनेल अट्रॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला तुमच्या व्ह्युअर्सला, सबस्क्रायबर्सला बघण्याची इच्छा होईल आणि तो क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ आपोआप ते पाहतात. त्यामुळे थंबनेल व्यवस्थित द्या. तर थंबनेल आणि एडिटिंग कसा करायचा, मी कुठल्या ॲपमधून करते याचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करेन लवकरच. तर तुम्हाला हा एडिटिंगचा किंवा थंबनेलचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी शेअर करेन. आता मोनेटाईजचा विषय, मोनेटाईज एक वर्षामध्ये झाला तर तुम्हाला $10मध्ये जेव्हा तुमचे अर्निंग होतो तेव्हा हा ॲडसेन्स येत असतो, तुमचा पेमेंट स्टार्ट व्हायला चालू होते. आता $10 नंतर आपले जेव्हा $100 होतात ना तेव्हा आपल्याला पेमेंट तुम्हाला मिळत असतो. तर हा यूट्यूबचा रोल आहे. तुम्ही $10 झाल्यानंतर तुमचा ॲडसेन्स येतो, तर हा आपल्याला ॲड पिन टाकून त्याला अप्लाय करावा लागतो, सबमिट करावा लागतो, त्यानंतरच तुमचा हा पेमेंट स्टार्ट होतो. पण तुम्ही कंटिन्यू व्हिडिओज अपलोड करत जा, तुमचा जो कोणता कंटेंट आहे तो वेळेवर देत जा, तुम्ही लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करा, लोक तुम्हाला खूप छान असा प्रतिसाद देतील. प्रयत्न करत राहा, आत्मविश्वास फक्त स्वतःवरती ठेवा, बाहेर काय घडतं आहे, कोणी मला बोलेल किंवा कोणी मला नाव ठेवेल याचा विचार करू नका. तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्यावर विश्वास ठेवा. मी जे काही काम करते ना ते माझ्या स्वतःच्या इच्छेने करते, छान प्रकारे करते. तर चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करा, तुम्हीसुद्धा यशस्वी व्हाल हीच आशा करते. माझ्यासारखीसुद्धा माझ्या मैत्रिणी या माझ्यासोबतच पुढे असाव्या ही माझी इच्छा आहे, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामुळे आजचा हा ॲडसेन्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला हेल्पफुल ठरला का? तर आपला हा चॅनल जो कोणी बघत आहे त्यांनी नवीन बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला तर एक लाईकसुद्धा करा. चला तर मग अशाच नवीन छान अशा माहितीसोबत व्हिडिओसोबत आपण परत भेटूया. धन्यवाद.